नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये वारकरी बांधवासाठी नवीन योजना ही शासनाने आखली आहे. ते की पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव, पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पालखीतील दिंडींना प्रति दिंडी वीस हजार रुपये, निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी, देहू ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्याची आरोग्याची तपासणी मोफत व औषधोपचार, अशा प्रकारे वारकरी संप्रदायासाठी ही योजना या अधिवेशनात घेतली आहे. त्यानंतर शेतकऱ्यासाठी विविध योजना, त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीसपासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयाची मदत. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाची मदत. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत देण्याचे आवाहन या अधिवेशनामध्ये करण्यात आलेले आहे. खरोखरच शेतकऱ्यासाठी ही सकस व सक्षम योजना राबवली, त्यामध्ये खरोखरच शासनाचं स्वागतच आहे. त्यानंतर विदर्भा आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये थेट रोख रक्कम अदा. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणाच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये अनुदान देण्याचं सरकारने या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे. खरोखर शासनाने या घोषणा योग्य आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे.